मी सर्पमित्र वनिता बोराडे. मी जे आत्तापर्यंत वने, वन्यजीव आणि पर्यावरण यामध्ये संरक्षण, संवर्धन आणि संशोधन हे जे मी कार्य केलेले आहे, त्याबद्दल आपल्या देशाच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांचे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या निमित्त मला निमंत्रणपत्र डाक विभागामार्फत काळेसाहेब स्वतः इथं घेऊन हजर झालेले आहेत आणि त्याबद्दल मी आपले त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि धन्यवाद देते.
नमस्कार, मी डाकनिरीक्षक गजानन काळे. आज बोथा या गावी स जागतिक सर्पमित्र वनिताताई बोराडे यांना या वर्षीच्या स्वतंत्र दिनानिमित्त महामहिम राष्ट्रपती यांच्या हस्ते पारितोषिक वितरित होणार आहे. त्यांना विशेष निमंत्रण देण्यासाठी आम्ही त्यांच्या गावी येऊन त्यांना निमंत्रण अ, वितरित केलेलं आहे. तरी मी त्यांना हे निमंत्रण पत्र वितरित करून त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.